निसर्ग मित्र समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती 2026 कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 4 वाजता विद्याधन कॉलेज, वलवाडी, देवपूर, धुळे या ठिकाणी निसर्ग मित्र समिती धुळेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती 2026 कार्यक्रम पार पडला. तर या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे निसर्ग मित्र समितीच्या वतीने विविध समाजहित उपक्रम राबविण्यात येत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडते. त्यानिमित्ताने या ठिकाणी समाजात विविध समाजकार्य करणाऱ्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर नवनिर्वाचित मनपा नगरसेवकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी महापौर मायादेवी परदेशी, उपमहापौर ज्योत्स्नाताई प्रफुल्ल पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल पाटील, नगरसेवक ललित माडी, नगरसेवक जगताप, रंगादादा ठाकरे, नगरसेविका वंदनाताई भामरे, नगरसेवक विलासाप्पा पाटील, नगरसेविका सोनवणेताई, नगरसेवक रणजितराजे भोसले, नगरसेविका डॉक्टर निशाताई सुशीलकुमार महाजन, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, नगरसेवक पैलवान कुटे आदी सर्वच नगरसेवक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर सर्व नगरसेवकांना निसर्ग समितीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी निसर्ग मित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार अहिरे, राज्य महासचिव संतोषराव पाटील, राज्य उपाध्यक्ष RD. Patil, जिल्हाध्यक्ष DB Patil, जिल्हा सचिव विश्वासराव पगार, श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्सव अध्यक्ष RR Sonawane, Sunand Bhamre, Vaibhav Patil, Vikramsinh Kade, Sudhir Saner, Prabhakar Pawar, Krishnaji Shinde, Muralidhar Baviskar, Kantilal Deore, Ishwar Bhaisane, Prashant Bachhav, Chetan Bhadane, Prabha repeat Vinaykumar Patil, प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, जयवंतराव चौधरी, निसर्ग अहिरे आदी सर्वच पदाधिकारी, उद्योजक किशोर डियलानी, राजेंद्र भदाने, प्राचार्य RS Patil, Gopichand Nana Patil, प्राचार्य RN Patil, प्राचार्य HA Patil, प्राचार्य भिकाजी देवरे आदी सर्वच निसर्गमित्र समितीचे पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी उपमहापौर ज्योत्स्नाताई पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती अध्यक्ष RR Patil यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आभार देखील छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती अध्यक्ष RR Sonawane यांनी आभार रिपीट सर्व आलेल्या मान्यवर पदाधिकारी कार्यक्रमासंदर्भात आभार व्यक्त केले.
मित्र समितीच्या पाठीमागे खंबीरपणे असे उभे राहतील एवढेच बोलतो, दोन शब्द संपवतो.
एकमेव आहे जी छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्रक सप्रेम भेट म्हणून दरवर्षी सर्वांना देत असतं आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वृक्ष निसर्ग याच्या संदर्भामध्ये आपल्या सरदारांना जो आदेश केलेला आहे, नागरिकांना जो आवाहन केलंय ते या ठिकाणी आज्ञापत्रामध्ये दिलेलं आहे. माझी आपल्याला विनंती की आपलं काम खूप चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने आपण निसर्गामध्ये सुद्धा काम करताय. माझी आपल्याला विनंती की आम्ही सर्व नगरसेवक सहकारी आहे, आमची जर कुठे मदत लागत असेल तर 100% आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. जसं आज आबा तुम्ही म्हटले की या ठिकाणी प्राधिकरण वृक्ष प्राधिकरणपेक्षा वृक्ष कमिटी सुद्धा महानगरपालिकेची आहे, त्याच्यामध्ये सर्व नगरसेवकांचं तुम्ही शिफारस पत्र घ्या आणि तुमच्या निसर्ग मित्र समितीचे 2 लोक कमिटीमध्ये घेण्यासाठी आम्ही महापौर आणि उपमहापौर यांना विनंती करू, असा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
क्षमा असावी, अजून आधी पण 2-3 कार्यक्रम होते, तिकडनं आम्हाला इकडे यायला उशीर झाला. अगदी निसर्ग जसं काका म्हणाले की इथे आल्यावर मला खूप असं फ्रेश आणि एक असं उत्साही वाटतं. सगळे इतके प्रेमाने बोलवतात, सगळे एवढे करतात आणि एकही असा कार्यक्रम नाही की जो आपल्या निसर्ग समिती राबवत नाही. विशेषतः दिवाळीचं महिला भगिनींना साडी वाटप असेल, कोणता काय चिमणी दिन असेल, कोणता पण असेल, प्रत्येक आपण खूप मनापासून राबवतो आणि जर उत्साहाने जल्लोष कायम असतो. आजही आपले एक अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आता 4 वर्षानंतर त्यांची 400वी जयंती आपण करणार आहोत, ही 396वी आहे. इतक्या वर्षांना सुद्धा एखाद्या व्यक्तीला इतकं पूजलं जावं ही त्याच्यात खूप मोठी गोष्ट आहे. आता आपण सगळे तर ज्येष्ठ आहात, पण मला असं वाटतं खूप वेळा की जी तरुण पिढी त्यांनी छत्रपतींचे 100 नाही फक्त 5% जरी गुण घेतले तरी ते आयडियल माणूस, आयडियल पुरुष म्हणून ह्या पूर्ण धुळ्यात जगू शकतात असं मला वाटतं. पण ते आज अंगीकारलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक शाळेने खूप मोठ्या प्रमाणात, जसं आज सकाळी कुणालबाबांनी खूप मोठ्या प्रमाणावर SCPSमध्ये शिवजयंती साजरी केली गेली, तसं प्रत्येक शाळेने ही खूप मोठी शिवजयंती साजरी केली गेली पाहिजे. आणि ज्या अनुषंगाने की खूप चांगल्या प्रकारे नवीन पिढीवर एक चांगले संस्कार करतील. आपण म्हणतो की स्मारक का बांधायचं आणि स्मारकावर खर्च का करायचा, पण स्मारक बांधल्यावर जसे नवीन पिढी, आमच्या वेळेस तर आम्हाला सगळं माहिती असायचं, आमच्या पाठ्यपुस्तकात इतिहासात 7-8 धडे फक्त छत्रपती असायचे. आता फक्त 2-3 पॅराग्राफ असतात CBSEमध्ये, स्टेट बोर्डला, ती खूप शोकांतिका आहे. तर ह्या नवीन पिढीला छत्रपती काय होते हे कळण्याकरता आवश्यक आहे की आपण स्मारकही बांधले पाहिजे आणि जल्लोषात एकदम चांगल्या प्रकारे पूर्ण हिंदुत्व टिकवून DJ वगैरे न वापरता टाळ मृदुंग असतील, ढोलताशे असतील, लेझिम असतील, त्याच्या अनुषंगाने एक चांगल्या प्रकारे शिवजयंती साजरी केली पाहिजे असं मला तरी मनापासून वाटतं. आणि आज काकांनी आम्हाला इथे बोलवलं. काकांचं नेहमीच प्रेम असतं, कारण की एक जे मला आधीपासून जे निसर्ग समितीकडे प्रेम मिळालं ते खूप जास्त आहे. तर काका धन्यवाद आणि पुन्हा एकदा क्षमस्व, आम्ही जरा उशिरा आलो.
जयंतीबद्दल चांगलंच सांगितलं. आपल्या निसर्गमित्र समिती ही छोटी समिती आहे, पण छोटे छोटे कार्यक्रमात सुद्धा तुमची उपस्थिती असते, हा तुमचा मोठेपणा आहे सर. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण फक्त शिवजयंती साजरी करतो, पण डॉक्टरांच्या बरोबर आम्ही ज्या वेळेला शिवछत्रपती हे महानाट्य ज्या वेळेला धुळ्यात आणलं आणि सरांनी त्याच्यासाठी तुम्हाला माहिती नसेल तर 1 कोटी रुपये खर्च केले होते आणि ते नाट्य धुळ्यात आणलं होतं आणि धुळेकर रसिकांनी सुद्धा त्याचा आनंद घेतला होता. हे प्रेम त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आहे आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की आमच्या लहानपणी 4-5 धडे होते, आता 4-5 पॅरेग्राफ आले. तर आपण आता ताई पण सत्तेमध्ये आलेत आणि तुम्ही मार्गदर्शक चांगले आहात, तर त्यासाठी प्रयत्न करा आणि पुढच्या छत्रपतीच्या जयंतीपर्यंत आपण हा जो बदल आहे हा प्रॅक्टिकली दिसेल असे प्रयत्न करावे. एवढ्या शुभेच्छा. आमच्या या निसर्ग समितीच्या कार्यक्रमात, छोट्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही हजेरी लावली, आम्ही त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
स्त्रींची इच्छा स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, माझ्या म्हणण्यानुसार स्वराज्य व्हावं ही माझ्या मा जिजाऊंची इच्छा. आपल्या सगळ्यांचे आज जे शिवाजी महाराजांची जयंती, माझ्या मताने आबासाहेब आपण दरवर्षी नित्यक्रमाने न चुकता आपण ही जयंती साजरी करतो आणि जिजाऊंमुळे आज आपण हा दिवस बघू शकलो. जिजाऊ असतील, सावित्रीमाई असतील, मा रमाई असतील, मा अहिल्या असतील, या सगळ्या महान स्त्रिया होत्या. तुम्ही सगळे म्हणणार स्त्रियांचं ताई म्हणते, पण महान स्त्रिया होत्या म्हणून आम्ही कुठेतरी आज वहिनी साहेब आणि मी आणि ताई कुठेतरी या कार्यक्रमात येऊ शकलो. त्या महान स्त्रियांमुळेच मी माईक धरू शकली, म्हणून या महान स्त्रियांच्या चरणी नतमस्तक होते. आणि आबासाहेबांना आत्ताच म्हटली की शिवजयंती कोणताही कार्यक्रम निसर्ग समिती इतक्या सहजपणे प्रत्येक कार्यक्रम करून घेते आणि प्रत्येकाला त्या कार्यक्रमात यावंच लागतं, कारण की हा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम असतोच, पण अनौपचारिक आमच्या सगळ्यांच्या कुटुंबातला काहीतरी सोहळा असतो, म्हणून आम्ही सगळेजण आवर्जून आता इतका वेळ झालेला.
आणि दादा आवर्जून प्रत्येक वाढदिवसाला घरी येतात आणि त्यांचं किती प्रेम आहे हे मला चांगलंच माहिती आहे. शिवरायांच्या बद्दल बोलायला तर शिवरायांचं चरित्र खूप जण सांगतात, त्यांचे आचार विचार आचरणात आणले पाहिजे, बोलायला बरेच जण बोलतात, पण मला पर्सनली असं वाटतं की बोलण्यापेक्षा ते विचार आपण किती आपल्या आचरणात आणतो आणि आपण जर ते आचरणात आणले तरच आपले मुलं त्या गोष्टी शिकतील. त्याच्यामुळे बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की आधी त्या गोष्टी कराव्यात आणि मग त्या गोष्टी बोलाव्यात. काल आम्ही जे व्याख्यान ऐकलं त्यात बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवरायांचं जे आहे की स्त्रीबद्दल त्यांचा जो रिस्पेक्ट आहे तो सगळ्यांनी कायम मेंटेन केला पाहिजे असं मला वाटतं. ताई जे म्हटलं की नगरसेविका जरी मनीषाताई असल्या तरी मी अगदी अभिमानाने सांगते की आमचे सर खरंच पाठीमागे आहेत म्हणून <laughs> मी या सगळ्या गोष्टी करू शकली. आणि निसर्गमित्र समितीचं जे मेन उद्दिष्ट आहे की आपला निसर्ग हा सुंदर आणि बहरलेला असला पाहिजे. आता मी जेव्हा बघितलं की सगळ्या लोकांचे फक्त रस्ते, गटारी आणि याच्याबद्दलच समस्या होत्या, पण लोक जास्त निसर्गाबद्दल बोलत नाही. आणि जर ग्लोबली विचार केला तर समस्या इतक्या मोठ्या आहेत की आपल्याला त्या गोष्टींचा विचार करण्याची खरंच गरज आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे आम्ही नक्कीच लक्ष देऊ. आणि ताई जे म्हटल्या की सर्जिकली तुम्ही धुळ्याचं व्यवस्थित ऑपरेशन करा, तर हे आम्ही नक्की लक्षात ठेवू आणि धुळ्याच्या प्रगतीसाठी काम करू. निसर्गमित्र समितीने आम्हाला मान देऊन इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र समिती सर्व पदाधिकारी, सदस्य, आमचे प्रेमकुमार येरे संस्थापक, सर्वांनी खूप प्रयत्न केला आणि खूप चांगल्या प्रकारे जयंती उत्सव साजरा केला. मी सर्वांचे समितीच्या वतीने प्रेमकुमार येरे संस्थापक, संतोषराव पाटील राज्य महासचिव, RD Patil राज्य उपाध्यक्ष, DB Patil जिल्हाध्यक्ष, विश्वासराव पगार जिल्हा सचिव, RR Sonawane नियोजन समिती अध्यक्ष, सुनान श्रावण भामरे महासचिव, वैभव पाटील कार्याध्यक्ष, विक्रम सिंह राजेंद्र काळे सहकार्याध्यक्ष, मुरलीधर बाविस्कर उपाध्यक्ष, कृष्णा शिंदे उपाध्यक्ष, प्रभाकर पवार कोषाध्यक्ष, सुधीर सरे कोषाध्यक्ष, गांधी अलदेवरे संपर्क प्रमुख, ईश्वर बेसारे संपर्क प्रमुख, विनयकुमार पाटील प्रसिद्धी प्रमुख, जयेंद्र चौधरी प्रसिद्धी प्रमुख, प्रशांत बच्छाव, चेतन बदाने, प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, निसर्ग येरे, सर्व या थोरामोठ्या मान्यवरांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि साहेबांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.